मला एक म्हणायचंय, प्रेमाच्या खातीर थोडं जाऊ द्या.
काय हो? हा
थोडं कसाल जाऊ द्या की
बायले म्हणे कुशाल जाऊ द्या म्हणे, आणि जर त्रास होय ना मग.
मूर्ख बाई, आम्हाला शाही सुपारी द्यायची.
हा हा
आम्ही गावातून कार्यकर्ते, गावाचे पुढारी.
हा
हा, एकूण कलाकार किती आहे बाई?
पंचेचाळीस.
बापरे, पंचेवर चाळीस.
हो येडा, पन्नासले पाच कमी
बस
नाही.
आता आता बाई
ना तू शाळा शिकेल नाही, काही नाही, काही नाही. पन्नास ले पाच कमी सांगितलं ना.
हे का ना शिवाबो
अरे पंचावन्न ले दहा कमी.
जा होय आता. मूर्ख नालायक बाई, सुधारणार नाही ते.
हा नाही तर काय हो?
बाई तुम्ही शहाणे आहात, पंचेचाळीस कलाकार आहे आणि लेडीज
हा हो. हा
आणि आणि लेंड्या कितल्या आहेत मग?
लेडीज
हा लेंडीस
अहो एका खाली एक, एका खाली एक, एका खाली एक, एका खाली एक, अशा दहा मुली आहेत मला.
हा खाल्ली बटे दाबा येस फोर फोर खाल्ली.
दहा मुली आहेत. ए!
हा
कसा खाल्ली देखील राहणार म्हणे गोयाई जातील ना पुन्हा.
एका खाली एक अशा दहा मुली.
दहा मुली आहेत.
बाई खाल्ली बटी दाबाई गई
हा ए
हा तर बाई आम्ही तुम्हाला शाही सुपारी देणार आणि आमच्या गावात आल्यानंतर तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही.
हा हो. मग
तुम्हाला जे पाहिजे ती सोय व्यवस्था आमच्याने होईल.
हा
पण बाई आम्ही तुम्हाला शाही सुपारी देणारच आणि शाही सुपारी दिल्यानंतर आमच्या गावात आल्यानंतर पाहिजे ती व्यवस्था, पाहिजे ती सोय आम्ही करणारच आहे.
हा हा
अरे दोरले करण लागस का तुला? का रे दोर येणार तोरे
दोरे मला वाटलं म्हणतो मेन तार धरली ना का काय या दांड्या चालू येत ना.
कांड्या नालायक कुठले मूर्खाचे बाप. तर बाई आम्ही तुम्हाला शाही सुपारी देणार आणि आमच्या गावात आल्यानंतर तुमची सोय व्यवस्था आम्हीच करणार.
हा हो. हा
साठ आहे साठ, साठ आहे साठ.
हा नाही ते सत्तर सांग.
कुऱ्हाड आणि कुऱ्हाड परिसरातून आली पाहुणे मंडळी, हा तमाशा आणि या तमाशाचे मालक मास्टर शालिग्राम व शांताराम रोहिणीकर. बंधूंनो, या पार्टीला तुमच्या आशीर्वादाने, सरस्वती माताच्या आशीर्वादाने, खाटू श्यामच्या आशीर्वादाने या पार्टीला पस्तीस वर्ष समाप्त झाले. पस्तीस वर्षापर्यंत ही शाखा आम्ही टिकून ठेवली. बोलना सहले निभाना मुश्किल आहे, नाहीतर आम्ही तमासगीर लोक आज यहाँ कल कहा उपाड पाल कोणता बी गावले चाल. बंधूंनो, असे लोक, असे तुमच्यासारखे परमेश्वरासारखे पब्लिक शायद भेटते. आज वास्तविक पाहायला गेलं रानात कार्यक्रम आहे, पण पंढरीचे पांडुरंग सुद्धा तुम्हाला अपुरे पडतायत. आणि आज आम्हाला असं वाटतंय की आम्ही पांडुरंग आहे, तुमचे सेवक आहे. रसिकांनो, सेवकांना जर संधी चांगली दिली तर तो सेवक सेवा चांगली करू शकतो. बंधूंनो, आमचे तरुण मंडळ पैलवान साहेब या ठिकाणी गावात आल्यानंतर पाहिजे तेवढी सोय व्यवस्था आमची झाली. हेच नाव चार जिल्हे आणि चाळीस तालुक्यापर्यंत त्या गावाचं नाव आम्ही घेऊन जात असतो. बंधूंनो, मी एक तमासगीर माणूस आहे, पण आज एक तमासगीर असूनही गेली नवरात्र, या नवरात्रामध्ये मला बाबा बनायला कंप्लीट सोळा वर्ष होऊन गेले. आता ही तुमची सेवा झाली, आता ही तुमची सेवा करून आता मी गलंगी गावी पुन्हा जाणार आणि गलंगीला जाऊन जी पब्लिक आलेली त्यांची सेवा करून पुन्हा वरसाळे तांडा तिथे मी हजर होणार. बंधूंनो, एवढे एक लक्षात घ्या, जेवढी पब्लिक येते तेवढ्या पब्लिकला जेवण माझ्यातर्फे असतं, चहा माझ्यातर्फे असते, न्याज माझ्यातर्फे असते. सांगा, माझ्या भक्तीत काही नाही झालं. माझ्या भक्तीमध्ये आंधळ्यांना नजर आली, मुख्य बोलले, लंगडे चालले, मी संतानांना संतान झाली. आपल्या पाचोरे तालुक्यामध्ये गावाचं नाव भटगाव पुनगाव, तिथे बेबीबाई भागवत कोळी ही महिला बेचाळीस वर्षाची, दोघं डोळ्यांनी आंधळी होती. आमच्या गलंगी गावी पाच गुरुवार केले, आज ती आई स्वतःच्या डोळ्याने जग पाहत आहे. तर बंधूंनो, देणारा मी नाही, देणारे गलंगीचे चांदशावली बाबा, शिर्डीचे साई बाबा, मी फक्त एक निमित्ताला कारण आहे. आणि तुम्हाला असं वाटतं असेल आंधळ्यांना नजर येते, मुख्य बोलतात, तर शांताराम बाबा लोकांना किती लुटत असेल. पण या सोळा वर्षात जर एखाद्या माईच्या लालानं म्हणून दिलं की शांताराम बाबांनी आमच्याकडे हजार रुपये मागितले, हा हात मी तिथेच कलम करून टाकणार. कोणाकडनं एक रुपया सुद्धा घेतले जात नाही, कारण की तो माझ्या बाबाचा आर्डर आहे. माझ्या बाबाचा आर्डर असा आहे, मजबूरला मजबूर करू नको, मजबुरीचा फायदा घेऊ नको, परंतु माझ्यासाठी भीक माग आणि भीक मागून त्या आलेल्या भाविकांची तू पूर्ती कर. सोळा वर्षात तो वेळ, तो प्रसाद आपल्या कुऱ्हाड गावामध्ये तुमच्या नशिबी आला. आणि आज निघाला गुरुवार, बाबांच्या नावाने चादर आथरले जाईल, साईबाबाची कव्वाली होणार. त्या साईबाबाच्या कव्वालीवर तुम्ही आलेले भाविक, माझ्या आया, जे दान म्हणून तुम्ही त्या चादरमध्ये पैसा टाकणार, तोच तुमचा पैसा आजच गलंगी गावी अन्नदान मध्ये खर्च होणार. दे उसका भी भला, ना दे उसका भी भला, सबका मालिक.
आणि लक्षात ठेवा, जो शांताराम बाबाच्या पदरात भीक वाढतो, हमारे गलंगी के चांदशावली बाबा, शिर्डी के साई बाबा, उनकी झोली हमेशा हमेशा हरी भरी रहेगी. तुमचे राहिलेले आदिवासी गाणे अजून भरपूर बाकी आहे, ते गाणे झालेले नाही. आता आमचे संजू कुमार आणि आमचे कालू ठाकरे ते गाणे तुमच्या समोर भरभराटीत ते गाणे घेऊन येतील, पण त्याला ऐकूया बाबांची कव्वाली झाल्यानंतर. आणि पार्टीचे मोठे मालक शालिग्राम अण्णा ते सुद्धा तुमच्या दर्शनासाठी येतील.
अजब तरी हाल का.